भक्तीचे दोन प्रकार. भक्ती भक्ती दोन प्रकारची आहे. एक सकाम भक्ती आणि दुसरी निष्काम भक्ती. सकाम भक्ती म्हणजे काहीतरी मिळावे म्हणून केलेली भक्ती, जसे संपत्ती प्राप्ती, पुत्र प्राप्ती, विद्या प्राप्ती, एखादा रोग बरा व्हावा किंवा नोकरी लागावी म्हणून केलेली भक्ती. या भक्तीत तुमची मागणी देवता पुरवितात, त्यामुळे सकाम भक्तीस देवता भक्ती म्हटले तरी चालेल, कारण त्यांना नित्यानंद प्राप्त होत नाही. इतरही काही भक्त आहेत. वृद्धी सिद्धी प्राप्त व्हावी, स्वतःची प्रसिद्धी व्हावी म्हणून किंवा आपणास कोणी चांगले म्हणावे म्हणून केलेली भक्ती. अशा मनुष्य सर्व काही कळत असूनही निपट अज्ञान असतो. घरी राहून देव मिळेल, मी करत आहे तेच अनुसरण आहे, स्त्रीपुत्रांमध्ये गुंतून संपत्ती टाकवत नाही आणि मी संसारामध्ये अलिप्त आहे असे लोकांना दाखवतो, अशा भक्तीस ढोंगी भक्ती म्हणावे. यामुळे देव कधीच मिळत नाही. पण निष्काम भक्तीमध्ये साधक परमेश्वरास भौतिक सुख मागत नाही. आधी तो संसाराचा त्याग करतो, आपले तन मन धन परमेश्वराला अर्पण करतो, स्त्री पुत्रादिकांचा मोह टाकतो, तो परमेश्वरावर निस्सीम प्रेम करतो. माझा करता धरता व सर्वस्व परमेश्वरच आहे असे मानतो व नित्य श्री पंचनाम स्मरतो. यास आपण प्रेमी भक्त म्हणतो. यातील दुसरा एक ज्ञानी भक्त असतो. ज्ञानी भक्तास सद्गुरूकडून परमेश्वराचे खरे ज्ञान समजलेले असते, त्यामुळे तो प्राप्त गुरु ज्ञानाने व स्वतःच्या शुद्ध आचाराने परमेश्वर समजून घेऊन नित्य पंचनाम स्मरतो. तो फक्त नित्यानंद प्राप्तीसाठी धडपडत असतो. कठीण असे वैराग्य धारण करून विकार विकल्प व स्वभाव नियंत्रणात आणतो. या निष्काम भक्तीमधील मुख्य प्रेमी भक्त म्हणजे संसारिक साधक व ज्ञानी म्हणजे कठीण वैराग्य धारण करणारे वैरागी साधू किंवा महंत होत. यापैकी खरा प्रेमी व खरा वैरागी दोघेही नित्यानंदास प्राप्त होतात व जन्ममरण फेरा चुकवितात. यात ज्ञानी पण प्रेमी भक्त असू शकतो, हे पण लक्षात घ्यावे. दंडवत प्रणाम. हा लेख जनार्दन ठाकूर शिंदे सर यांचा आहे.